नमस्कार मित्रांनो, MH नोकरी संदर्भ या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, नोकरी संबंधी नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी MH नोकरी संदर्भ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल ओव्हर सेट करा, म्हणजे नोकरी संबंधी नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी मदत होईल. चला तर मित्रांनो, आता आपण जाहिराती बघणार आहोत. बघा, पहिली जाहिरात आहे शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ बार्शी, जिल्हा सोलापूर संचलित मराठी माध्यमाच्या सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात पवित्र पोर्टलमार्फत ऑनलाईन पद्धतीने खालीलप्रमाणे शिक्षक नेमणे आहेत. बघा, परमनंट भरती आहे, सरकारी नोकरी आहे. मराठी माध्यमासाठी हे 7 ते 8 पदासाठी भरती आहे. शिक्षण सेवक प्राथमिक असतील, उच्च माध्यमिक असतील, माध्यमिक असतील किंवा 11वी 12वी ज्युनियर कॉलेज या ठिकाणी ही भरती निघालेली आहे. कास्टवाईज आरक्षण दिलेले आहे, विषयवाईज आरक्षण दिलेलं आहे. या ठिकाणी प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक तसेच ज्युनियर लेक्चरर या ठिकाणी भरती निघालेली आहे. TET परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातील ही भरती निघालेली आहे. शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ बार्शी, जिल्हा सोलापूर या संस्थेची जाहिरात आहे. अधिक माहितीसाठी आपण याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकतात. पुढची जाहिरात आहे पहा, अल्पसंख्याक संस्था आहे, कादरी प्रशाला औज मंद्रुपता, दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. आमच्या प्रशालेत खालील शिक्षक भरती आहे. 100% अनुदानित शाळा आहे. शिक्षण सेवक पाहिजे. HSC, D.Ed, TET किंवा CTET pass असणे आवश्यक आहे. पदसंख्या आहे 1. इंग्रजी भाषेवर प्रभुत्व असणाऱ्या या ठिकाणी कॅन्डिडेटनी मूळ कागदपत्रासह 6 तारखेला या ठिकाणी म्हणजे उद्या सोलापूर येथे हजर राहायचं आहे. पुढची जाहिरात आहे Birla open mind international school, Nashik road. बघा, TGT, PRT, mother teacher, special educator, librarian, wellness educator, computer, academic coordinator या विविध 7 ते 8 पदासाठी भरती आहे. आणि याचे क्वालिफिकेशन देखील B.Ed असेल, D.Ed असेल, BLib असेल, ECCED, विविध प्रकारचे MA psychology, master in computer science, विविध प्रकारचे क्वालिफिकेशन B.Edसह दिलेले आहेत. पुढची जाहिरात आहे नवजीवन डे स्कूल, सिडको, छत्रपती संभाजीनगर असेल. इथली ही जाहिरात आहे पहा, सॉरी, नाशिक येथील जाहिरात आहे. Pre primary, primary, secondary qualification D.Ed, B.Ed या ठिकाणी दिलेले आहे. सब्जेक्ट दिलेले आहेत, याचा स्क्रीनशॉट देखील काढू शकतात. नवजीवन डे स्कूल, सिडको, नाशिक येथील ही जाहिरात आहे. पुढची जाहिरात आहे बघा, विद्या इंटरनॅशनल स्कूल, येवला, जिल्हा नाशिक.
विविध पदासाठी ही भरती निघालेली आहे. त्या ठिकाणी primary teacher, सेकंडरी टीचर आहे, ऑफिस स्टाफ आहे, स्कूल ॲडमिनिस्ट्रेटर, शाळा प्रशासक, पात्रता BSc, MSc, B.Ed असेल, BA, MA, B.Ed असेल. विविध पात्रता असलेल्या विविध स्टाफ या ठिकाणी कर्मचाऱ्यांची भरती निघालेली आहे. विद्या इंटरनॅशनल स्कूल, येवला, जिल्हा नाशिक. पुढची आणि शेवटची जाहिरात आहे बघा, श्री RP Cordia Hospital and Brahmanas, Shri VD Mehta Dev Vijay PG Institute of Homeopathy and Research Centre, Chandwad, जिल्हा नाशिक येथील ही भरती आहे. प्रोफेसर असेल, associate professor, assistant professor in organ and medicine आणि स्टॅटिस्टिकल असिस्टंट, लॅब टेक आणि नर्स यासाठी ही भरती आहे. चांदवड, जिल्हा नाशिक येथील या आयुर्वेदिक किंवा हॉस्पिटल याची ही भरती आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण या शिक्षक भरती असतील किंवा नॉन शिक्षक भरती असेल त्यासंबंधी जाहिरात पाहिलेली आहे. तर नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.